नमस्कार मित्रांनो, मी आर आर चायंदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. आपण Gemini जी app आहे त्या Gemini ॲपवर बनाना इमेज तयार केल्या, सुंदर अशा इमेज तयार केल्या, त्या डाउनलोड केल्या, इतरांना शेअर केल्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर आणि खूप सुंदर अशा इमेज बनल्या. परंतु जेव्हा हा ट्रेंड खूप व्हायरल झाला तेव्हा मेसेज यायला लागले की ज्या या इमेज आहे त्याचा मिसयूज झाला तर जे Gemini तुम्हाला कपडे बदलून देऊ शकते ते Gemini काही करू शकते. आणि मग इथे आपल्याला एक भीती निर्माण झाली की आता माझा डाटा तर Gemini ॲपवर आहे, तो डाटा आता कसा डिलीट करायचा किंवा काय करायचं. तर मित्रांनो, घाबरून जाण्याची काही गोष्ट नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या Gemini ॲपवरचा जो डाटा डिलीट करता येतो. आता बघा, इथे तुम्ही तर जे व्हिडिओ बनवले आहेत, सॉरी की फोटो बनवले आहेत, तर ते तर सेव्ह आहेच तुमच्या मोबाईलमध्ये, गॅलरीमध्ये सेव्ह आहेच. आता त्या Gemini ॲपवर सुद्धा आपला डाटा आहे. मग या डाटाचा मिसयूज होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपल्याला हा डाटा काय करायचा आहे की इरेज करायचा आहे, डिलीट करायचा. आता हे जाणून घेऊया सोप्या पद्धतीने. आपल्याला काय करायचं आहे, त्या Gemini ॲपवर जायचं आहे. बघा, आता मी माझ्या मोबाईलमधली Gemini app open केली. आता Gemini ॲपवर गेलो, अशा प्रकारचा इथे एक स्क्रीन आलेली आहे. त्यानंतर बघा, उजव्या बाजूला इथे एक गोल आहे, तिथे आर दिसते, म्हणजे तो तुमचं प्रोफाईल आहे ते. त्या प्रोफाईलवर क्लिक केलं आणि अशा प्रकारे इथे पेज ओपन होईल. खूप साऱ्या इथे गोष्टी दिलेल्या आहेत. Upgrade to Gemini A I Pro, Gemini app activity, save information, app update, privacy help hub, switch to Google Assistant आणि सेटिंग. आता आपल्याला इथे कुठे जायचं आहे बघा, इथे Gemini app activity आहे, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर त्या गुगल डॉट कॉमवर तुम्ही पोहोचलेले आहे बघा. आणि गुगल डॉट कॉमवर पोहोचल्यानंतर इथे बघा ऑन दिसते आहे तुम्हाला, कीप ॲक्टिव्हिटी काही इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, तिथं ऑन दिसते. त्याच्या बाजूला एक असं पांढऱ्या याच्यामध्ये बघा, निळ्या याच्यामध्ये पांढऱ्या याच्यात ॲरो दिला आहे ऑनच्या बाजूला उजव्या हाताकडे, त्यावर क्लिक करा. आणि याच्यामध्ये बघा टर्न ऑफ वन सप्टेंबर, खाली बघा turn off and delete activity, यावर क्लिक करा आणि आपला सर्व डाटा काय होईल, इथून डिलीट होईल. मित्रांनो, अशी सोपी पद्धती आहे, तुम्ही या पद्धतीचा वापर करा आणि आपला जो डाटा आहे तो काय करा, सुरक्षित ठेवा. धन्यवाद.